सुप्रिया सुळे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि नंतर मैदानातून निघाल्या, पण बाहेर पडताना आंदोलकांनी त्यांची गाडी अडवली. आंदोलनकऱ्यांनी त्यांच्यावर प्रश्नचिन्ह उभे केले. आरक्षणात शरद पवारांनी काय योगदान दिलं अशा स्वरूपाचे आरोप काढले. काही आंदोलक फारच आक्रमक झाले, तर काहींनी पिण्याच्या पाण्याची बाटल्या फेकल्या, तर काहींनी पाणी फेकण्याचा प्रयत्न केला. परिणामी सुरक्षा रक्षकांच्या मदतीने सुप्रिया सुळे यांना स्थलांतर करावे लागले. काय आहे ही बातमी पाहण्यासाठी आपण जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. खासदार सुप्रिया सुळे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि त्यानंतर मैदानातून निघाल्या, पण बाहेर पडताना आंदोलकांनी त्यांची गाडी अडवली. शेतकऱ्यांनी त्यांच्यावर प्रश्नचिन्ह उभे केले. मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनकऱ्यांना संयम ठेवण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले की कोणताही नेता असो, त्याला त्रास देऊ नका, सन्मान द्या. आपल्या व्यासपीठावर आलेला असला तरी अपमान करणे योग्य नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. ते म्हणाले, हरकत होत असेल पण आरक्षण मिळेपर्यंत शांत राहणे गरजेचं आहे. आरक्षण मिळाल्यानंतर आपण पुढचे पाऊल ठरवू. सुप्रिया सुळे यांनी या घटनेवर प्रतिक्रिया देताना आंदोलनकरी तरुण असो, त्यांनी काही भावना आणि वेदना असते, त्यांचा आदर करणे आवश्यक आहे. एखादा मुलगा हट्ट करतो तर त्यात गैर काय? लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांचे विचार ऐकून घेते आणि मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांनी स्पष्ट केले की अशा प्रकारच्या आंदोलनात ही परिस्थिती असू शकते आणि ती परिस्थिती हाताळणे त्यांचे काम आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.